वेळ खूप झालेला आहे. तुम्ही वाटच पाहता कार्यक्रम कधी संपतो कधी संपतो. सावलीतले उन्हातल्याकडे बघतात, उन्हातले सावलीकडे बघतात. आम्ही तर सगळे सावलीत आहेत. दोन मिनिट म्हणजे दोन मिनिट, दोन मिनिट म्हणजे तीन मिनिट नाही, दोन मिनिट म्हणजे दोन मिनिट. आजचा कार्यक्रमाचा उद्देश काय? लहानपणी आमचे सर विचारायचे तुला काय व्हायचंय, तुला काय व्हायचंय. सर आमचे सर विचारायचे तुला काय व्हायचंय, ते म्हणाले डॉक्टर, तुला डॉक्टर, तुला काय डॉक्टर, तुला डॉक्टर. अशी डॉक्टरची लाईन व्हायची. अरे जरा बदला, तुला इंजिनियर, तुला इंजिनियर, तुला इंजिनियर. सर यायचे, अबे इंजिनियरची तुला स्पेलिंग येते का? आम्ही म्हणायचं नाही. तुला कॅट म्हणजे मांजर तर बोक्याला काय म्हणतात माहित नाही, गोट म्हणजे शेळी तर बकऱ्याला काय म्हणतात माहिती आहे का? नाही, माहित नाही. बफेलो म्हणजे म्हैस तर मग हाल्याला काय म्हणतात? नाही, नाही. आणि निघतो इंजिनियर व्हायला. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेची प्रवीण सरां प्रवीण सरांनी आज आम्हाला इथं आमंत्रित केलं. माझा थोडक्यात परिचय सांगतो. मागच्या अकरा वर्षापासून इंग्रजी हा विषय मी शिकवतो स्पर्धा परीक्षेला. आणि मला फक्त एकच मुद्दा मांडायचा, खूप उशीर झालाय, तुम्हाला प्रॉमिस केले दोन मिनिट म्हणजे दोन मिनिट. विषय असा होता की स्पर्धा परीक्षा करायची का? स्पर्धा परीक्षा मी व्यासपीठावरील ह्या मान्यवरांना पण सांगतो आणि ह्या छो-, ह्या छोट्यांना कळणार नाही, पण या इकडच्या मोठ्यांना सांगतो. गोरगरिबासाठी सरकारी नोकरीचा एकच दरवाजा जर कुठला असेल तो स्पर्धा परीक्षा. आणि ह्याची सुरुवात केव्हा करायची, तर ह्याची सुरुवात किमान पाचवी पासून, नाही जमलं तर आठवी पासून. आणि जो मला महत्वाचा मुद्दा इथे एक सांगायचा आहे तो म्हणजे मुलं नाही शिकले तरी चालतील, ते आपल्याच पशी राहणार आहेत, कारण आयुष्यभर आपण त्यांना सांभाळणार आहेत. मुली मात्र दुसऱ्याच्या घरी जाणार आहेत. भारताचे पंतप्रधान पहिले, भारताचे पहिले पंतप्रधान कोणाला आठवतं? भारताचे पहिले पंतप्रधान येस पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांना एकच मुलगी होती, एकुलती एक मुलगी, तिचं नाव होतं प्रियदर्शिनी. आपण त्यांना इंदिरा गांधी म्हणतो. वडील देशाचे पंतप्रधान, मग मुलीला काय गरज आहे शिकायची? मुलीनं फक्त ऐश करायची, इकडं जायचं तिकडं जायचं, ह्या मार्केटला जायचं, हे कपडे घ्यायचे, ह्या देशात फिरायचं, त्या देशात फिरायचं. अरे बाप पंतप्रधान, मुलगी एकुलती एक, भाऊ पण नाही. नेहरूंनी प्रियदर्शिनीला <laughs> ते, ते आता फार ताटकळलेत, कारण मीच कधी इतका वेळ बसलो नाही, तुमची अवस्था मला जाणवती. एकच किस्सा सांगतो. नेहरूजी त्यांची मुलगी प्रियदर्शिनीला एका हॉस्टेलमध्ये ठेवलं होतं रवींद्रनाथ टागोरांच्या, आणि तिथं रवींद्रनाथ टागोरांना नेहरूजींनी लिहिलं, मान्यवरांना मला सांगायचे स्टेजवरच्या, जर मुलगी असेल, नेहरू सांगतात की मुलगी जर असेल तर तिला इतकं शिकवा की ती आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभी टाकली पाहिजे. म्हणजे शिकवा म्हणजे तिला दहावी बारावी झाली लग्न करून टाका किंवा ग्रॅज्युएशन झालं लग्न करून टाका असं नाहीये. माझ्याकडे एक टेबल आहे, कौटुंबिक हिंसाचार अधिनियम. सर, ज्या मुली कमवतात आर्थिकदृष्ट्या, नोकरीला आहेत, कोणी शिक्षिका आहेत, कोणी ग्रामसेविका असतील, तलाठी असतील, त्या मुलीवर घरगुती अत्याचाराचं प्रमाण काहीच नाही, त्यांना सासरवासच नाही. पण ज्या मुली आई वडिलांनी हुंडा देऊन सुद्धा थाट्यामाटात पोरीचं लग्न केलंय, सर आपल्या जामखेडमध्ये दरवर्षी मला जवळपास दीडशे ते दोनशे अशा केसेस आहेत, हुंडा देऊन वीस वीस लाख पंधरा पंधरा लाख हुंडा देऊन त्या मुली फक्त कमवत नाहीत, स्वतःच्या पायावर नाहीत, म्हणून त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार होतोय आणि ते मी नोंदवून घेतो, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. मला एवढं सांगायचं मुलींना, तुम्हाला सुद्धा जोपर्यंत आर्थिकदृष्ट्या शिक्षक व्हा, ग्रामसेविका व्हा किंवा वेगवेगळे हजारो पोस्ट आहेत, स्वतःच्या पायावर आर्थिकदृष्ट्या उभा टाकल्याशिवाय लग्नाचा विचार करू नका. किंवा पालकांना सांगतो की स्वतःच्या मुलं नाही शिकली तरी चालतील, परत सांगतो ते आपल्याच पशी राहणार आहे, त्यांना आपण कसे ऍडजस्ट करू, पण ही मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे तोपर्यंत. आणि मग हे आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी एकच माध्यम म्हणजे ते स्पर्धा परीक्षा. आणि ते कसा अभ्यास करायचा, काय करायचं हे सगळं PRAVIN SIR सांगतील तुम्हाला. इथं बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल सगळ्या मान्यवरांचे, आयोजकांचे आभार. Thank you.
धन्यवाद.